नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आज आहे शनिवार, आज आहे नारळी पौर्णिमा. पौर्णिमा असल्यावरती आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. तर आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नसेल तर आपल्या घरामध्ये जे आपण काय इडापिडा आहे, नजरबाधा आहे किंवा मग काही वास्तुदोष असेल तर त्या सगळ्या दूर होण्यासाठी अगोदर आपल्याला काही उपाय करावे लागतात आणि मग सेवा करावे लागतात. बरेच वेळा काय होतं की आपण फक्त सेवा करत असतो आणि उपाय करत नाही आणि मग आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत नाहीत. म्हणून मग आपल्याला सेवा पण करायची आहेत आणि उपाय पण करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामधील नकारात्मकता दूर झाल्यानंतर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. तर त्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे? आता पौर्णिमा असल्यामुळे आपण माता लक्ष्मीच्या म्हणजेच की तुळशी मातेच्या हे सेवा करतच असतो, कारण तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं. म्हणून मग आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. तर आता पौर्णिमा असल्यामुळे आता प्रत्येक पौर्णिमेला आपण आपल्या म्हणजेच की तुळशी मातेची सेवा करतच असतो. त्याचप्रमाणे आपण तुळशी मातेला दिवा लावत असतो. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी वृंदावन आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि घराबाहेर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. कारण की तुळस जी आहे तर हे आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्रीहरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. कोणत्याही आपण घरामध्ये पूजा केली किंवा कोणताही नैवेद्य आपण देवाला ठेवत असेल तर त्यात तुळशीपत्र जर नसेल तर तो नैवेद्य अपूर्ण मानला जातो, तो नैवेद्य पूर्ण होत नाही. म्हणून मग आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करतो किंवा जे पण काही नैवेद्य ठेवतो त्यामध्ये पण तुळशीपत्र आपण अर्पण करत असतो, तुळशी मातेची पूजा करत असतो. कारण की एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही उपाय सेवा करणे महत्त्वाचे आहे. आता आपण पूजा तर करतच असतो, तर संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे आपल्याला, कारण की हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घराची प्रगती होते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. म्हणून आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा तुम्ही नारायण कवचचे पण पठण करू शकता. असे केल्यामुळे काय होते की आपल्या घरामधील जे पण काही संकट दुःख आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनाची प्रगती होते, घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो. तर आपण हा जो उपाय करणार आहोत तर आता बऱ्याच महिलांना जर काय होतं की काही अडचणी असल्यामुळे किंवा बाहेरगावी वगैरे गेल्यामुळे त्यांना हा उपाय करता आला नसेल तर त्यांनी मग पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय होतं, प्रत्येक पौर्णिमेला केला तरीही चालेल, कारण काय होतं एक वेळा आपण उपाय सेवा केल्या तर लगेच आपली इच्छा पूर्ण होईल असे नाही.
पण आपण हळूहळू का होईना आपण ज्या सेवा उपाय करू प्रत्येक पौर्णिमेला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आता पौर्णिमेला आपण सत्यनारायण देवांची पूजा करत असतो किंवा घरामध्ये पूजा मांडत असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची पण आपण पूजा करत असतो. तसेच मग चंद्रदेव यांची पण पूजा करत असतो पौर्णिमेला आपण. म्हणून मग त्याबरोबर आपल्याला तुळशी मातेची पण पूजा करायची आहे. आता तुळशी मातेपुढं आपल्याला काय करायचं आहे, छान रांगोळी काढायची आहे, तुळशी वृंदावन स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि सकाळीच आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे तुळशी मातेपुढं. आणि एक तांब्याचा कलश जो आहे तर तो एक तांब्या भरून आपल्याला त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला पिण्याचंच घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे आणि हे जे जल आहे तर आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणतच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की काही ठिकाणी तुळशी वृंदावनाच्या तिथं प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही स्वतःभोवती पण 11 प्रदक्षिणा घालू शकता. त्यानंतर मग तुळशी मातेला धूप अगरबत्ती लावायचं आहे आणि मग हे सगळं आपल्याला सकाळीच करायचं आहे. आता जर तुम्हाला हे सगळं सकाळी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. आणि आपल्याला जो दिवा लावायचा आहे तर तो दिवा आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे, कारण की माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे चपाती बनवत असतो तर त्या एका चपाती एवढा आपल्याला कणिक मळायचं आहे आणि आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही एखादी पंती पण घेऊ शकता. जर बनवला तर मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला त्या कणकेमध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, त्यामध्ये मीठ न टाकता, आणि म्हणजेच की तो दिवा थोडासा पिवळा दिसला पाहिजे असा आपल्याला तो दिवा बनवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, मग ते जे दिवा बनवून झाला आहे तर तो दिवा मग आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, कारण की तुपाचा दिवा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो, म्हणून मग आपल्याला तुपाचा चौमुखी दिवा बनवून प्रज्वलित करायचा आहे. आणि तो दिवा मग आपल्याला माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते म्हणून तुपाचाच लावायचा आहे, कारण की तुपाचा जो सुगंध असतो तर तो माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो, सगळ्यात जास्त आवडतो. जर तुमच्याकडे तूप नसेल तरीही चालेल, तुम्ही मग तिळाचं किंवा मोहरीचं पण तेल तुम्ही टाकू शकता. ज्यावेळेस दिवा प्रज्वलित करणार आहात त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक वात म्हणजेच की दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक वात लावून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि तिथे मग आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे दिव्याला, माता लक्ष्मीला पण हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपण सकाळी जिथे तुळशी मातेपुढं कुंकवाने स्वस्तिक काढला आहे तिथेच जाऊन मग आपल्याला हा जो दिवा आहे तर तिथे लावायचा आहे. कारण की हा दिवा आपण जिथे स्वस्तिक काढला आहे तिथे जर हा दिवा प्रज्वलित केला तर चारही बाजूने आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी म्हणून आपल्याला हा चौमुखी दिवा तुळशी मातेपुढं लावायचा आहे. यामुळे काय होते की आपल्या घरावरती येणारं जे संकट आहे तर ते संकट टळावे म्हणून असा दिवा पण आपल्याला तुळशी मातेपुढं लावायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळं काय होतं, आपल्या घराची प्रगती होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकता. किंवा मग दुसऱ्या दिवशी मग या दिव्याचं काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुळशी मातेपुढं बसायचं आहे, हात जोडायचे आहे, तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घरातल्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी. आणि मग नंतर तो दिवा मग रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग तो दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे. आणि आपण ज्यावेळी दिवा प्रज्वलित केला आहे तर तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली तो दिवा नेऊन ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही एखाद्या झाडावरती जे पक्षी वगैरे असतात तर ते पक्षी मग किंवा कीटक मग तो दिवा खाऊन जातील. त्यामुळे काय होईल की मग आपल्याकडे, आपल्या घराकडे माता लक्ष्मीकडे मग आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या घरांची, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी. आणि मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. तर असा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कारण की आपण जर माता लक्ष्मीच्या म्हणजेच की तुळशी मातेच्या जर सेवा केल्या, असा जर दिवा आपण प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. म्हणून मग तुळशी मातेला असा दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.